नमस्कार, ऋणानुबंध या मराठी कथा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही स्टोरी पूर्ण खरी आहे, माझी नाही पण माझ्या बेस्ट मैत्रिणीची आणि मित्राची आहे. मी यामध्ये कोणाचं नाव नाही सांगणार. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कॉलेजचा पहिलाच दिवस होता. नवीन ॲडमिशन घेणे चालू होते. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजण बी ए फर्स्ट इयरला ॲडमिशन घेणार होतो. त्यावेळेस आमची कोणाशी नीट ओळखसुद्धा नव्हती. त्यामुळे ॲडमिशन घेताना कोणाकडे चौकशी करायची हे पण माहीत नव्हते. आम्ही दोघी ऑफिसच्या बाहेरच थांबलो होतो. ऑफिसमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला जाता येत नव्हते. कोणापाशी चौकशी करायची याचा विचार करत होते. तेवढ्यात ऑफिसमधून एक मुलगा बाहेर आला. त्याला आम्ही विचारले, आम्हाला नवीन ॲडमिशन घ्यायचे आहे, कोणापाशी याबद्दल चौकशी करायची? त्या मुलाने एका शिक्षकांचे नाव सांगितले. आम्ही त्या शिक्षकांकडे जाणार, पण आम्ही त्यांना गर्दी असल्यामुळे भेटू शकलो नाही. आम्ही बाहेरच थांबलो. तेवढ्यात तो मुलगा तिथे आला. त्याने आम्हाला विचारले की काय मिळालं का ॲडमिशन? त्याला नाही म्हणून सांगितले आणि त्या मुलाला म्हणालो की तुम्ही आमची मदत कराल का, तो फॉर्म आणून द्याल का? तो मुलगा फॉर्म घेऊन आला व त्याने थांबून आमचे ॲडमिशन पण करून दिले. त्यामुळे त्याची आमची ओळख झाली. तो निघून गेला आणि आम्ही पण घरी आलो. ॲडमिशन झाल्यानंतर आम्ही कॉलेजला येण्यास चालू केले. तेव्हा क्लास सुरू असताना तोच मुलगा आला आणि त्यावेळेस आम्हा दोघींना समजले की तो आमचा क्लासमेट आहे. आमची ओळख अशीच वाढत गेली. कॉलेजचे पहिले वर्ष खूप चांगले गेले. मस्ती, मज्जा, गंमत, त्यामध्येच आमचे खूप मित्र आणि मैत्रिणी झाल्या. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी आम्ही ट्रिप, कॉलेज कॅम्प जायचे ठरवले. या दोन वर्षात आमची इतकी ओळख झाली की आमच्या ग्रुपमध्ये एक दिवस कोणी नाही आले की लगेच त्याला फोन करायचे, का आला नाहीस आज? आणि तो मुलगा जर आला नाही की कोणालाच त्या दिवशी करमत नसायचे. मग त्या दिवशी कोणीच कॉलेज करत नसत. आमच्या ग्रुपचा लीडर त्या मुलालाच बनवले होते. त्याचा स्वभाव, सर्वांना मदत करण्याची प्रवृत्ती सर्वांना आवडत होती. यामध्येच माझ्या मैत्रिणीला तो मुलगा आवडू लागला आणि त्याला पण माझी मैत्रीण आवडत होती. कॉलेजची ट्रिप गेली होती तेव्हा त्याने तिला धाडस करून विचारले, पण तिला त्याला कोणता निर्णय दिला नाही. ट्रिप आल्यानंतर पण त्याने तिला विचारले की माझे तुझ्यावर मनापासून खूप प्रेम आहे, तुझे आहे का? तेव्हा पण तिने काही निर्णय सांगितला नाही. त्याने परत फोनवरून विचारले तेव्हा ती म्हणाली, तू माझ्यावर किती प्रेम करतोस? तो म्हणाला, खूप करतो. आणि म्हणाला की मी काय करू म्हणजे तुला माझ्यावर विश्वास बसेल? तेव्हा ती म्हणाली की मला सर्वांसमोर प्रपोज करशील का?
तेव्हा तो काहीच बोलला नाही आणि त्याने फोन ठेवला. तिला वाटले की तो नाही करणार, पण दुसऱ्या दिवशी तो कॉलेजच्या ग्राउंडवर तिची वाट पाहत होता. ती आली, त्याच्याजवळ गेली. तेव्हा तो म्हणाला, तुझे डोळे बंद कर. तिने तिचे डोळे लगेच बंद केले. तेव्हा त्याने ग्राउंडवर तिच्या पुढे सर्वांसमोर तिला मोठ्याने ओरडून प्रपोज केले. तेव्हा तिला काही समजले नाही. सर्व मुली, सर्व शिक्षक त्या दोघांकडे बघत होते. ती तिथून निघून गेली. तो पण क्लासमध्ये गेला आणि त्याने तिला विचारले, काय झाले, तू तुझा निर्णय सांगितला नाहीस? तेव्हा तिने त्याला होकार दिला आणि म्हणाली, दुसरी मुलं जशी वागतात तसं तू नाहीस ना वागणार माझ्याशी, म्हणजे माझ्याशी टाइमपास करणार नाहीस ना? दुसरी मुले जशी करतात, ती जशी मुलीचा वापर करून सोडतात तसं तू नाहीस ना करणार? तेव्हा त्याला काय बोलावे सुचले नाही. तो हसून म्हणाला की मी तुझ्यावर खरे प्रेम करतोय, प्रेमाला मी टाइमपास नाही समजत. आणि तुला जर तसे वाटत असेल तर आपण एक काम करूया की आपण जोपर्यंत लग्न करत नाही तोपर्यंत एकमेकांशी नाही भेटायचे, कधी समोरासमोर येऊन नाही बोलायचे, फक्त फोनवर बोलायचे. तिने पण होकार दिला. त्यानंतर ते रोज कॉलेजमध्ये एकाच क्लासमध्ये शेजारी बसत, पण कधी एकमेकांशी बोलले नाहीत. ते दोघे क्लासमध्ये असो किंवा क्लास बाहेर किंवा घरी, ते फोनवरच बोलत असत. समोरासमोर असले तरी फोनवरच बोलत. असे खूप दिवस गेले. ते दोघे खूप आनंदात असायचे. अठरा तारखेला तिचा वाढदिवस होता. तेव्हा त्याने तिला शुभेच्छा दिल्या आणि म्हणाला की तुला काय गिफ्ट पाहिजे? तेव्हा ती म्हणाली, मला उद्या भेटशील का, हेच माझे गिफ्ट. तेव्हा त्याने तिला होकार दिला. ते खूप दिवसानंतर एकमेकांना भेटणार होते म्हणून ते दोघे खूप खुश होते. पण त्या दिवशी त्यांना झालेला आनंद देवाला मान्य नव्हता की काय कुणास ठाऊक. ती तिच्या गाडीवरून बाहेर कुठेतरी जात होती. उद्या आपण त्याला भेटणार याचा तिला खूप आनंद झाला होता. पण तिचे दुर्दैव असे की ती समोरून येणाऱ्या मोठ्या गाडीला खूप जोराने धडकली. तिच्या डोक्याला खूप जोराचा मार बसला. ती बेशुद्ध झाली. तिला हॉस्पिटलमध्ये नेले. ती पाच तासांनी शुद्धीवर आली. तो तेव्हा तिथेच होता. तिला भेटायला गेला. ती त्याच्याशी बोलणार, पण डॉक्टरांनी त्याला बोलू दिले नाही. त्याला बाहेर बसायला सांगितले, पण त्यावेळी तिच्या डोक्याला लागलेल्या वेदना असह्य झाल्या आणि तिने थोड्या वेळातच त्या जागी तिचा प्राण सोडला. आज तिचा वाढदिवस होता. त्याच दिवशी ती हे जग सोडून गेली. त्या मुलाला काही कळले नाही. जेव्हा कळले तेव्हा तो आपले भान हरपून बसला. तेव्हा तो कोणाशी बोलला नाही की रडला पण नाही. त्याचे मित्र त्याला बाहेरगावी घेऊन गेले. एक महिना तो सुन्नच होता. पण एक महिन्यानंतर तो यातून बाहेर आला आणि त्यावेळेस खूप रडला. तिचा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी गेला आणि तिला शोधू लागला. तो रोज तिथे जात होता. असेच हळूहळू दिवस गेले. तो आता पूर्ण बरा झाला आहे, पण तिला अजून विसरू शकलेला नाही. आणि ज्या दिवशी हे दोघे भेटणार होते म्हणजे अठरा तारखेला, ते ती प्रत्येक वर्षी त्याला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला आणि एकोणीस तारखेला त्या मुलाच्या स्वप्नात येऊन त्याला भेटते.
हे जरी खोटे वाटत असले तरी हे खरे आहे. या गोष्टीला आता चार वर्षे झाली आहेत. मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या क- प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.